गीता जयंती आणि शौर्य दिनाचं औचित्य साधून इचलकरंजी इथं विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं शौर्य संचलन करण्यात आलं. शौर्य संचलनादरम्यान घोषणाबाजी, भगव्या टोप्या, स्कार्फ, झेंडे यामुळे वातावरण चैतन्यमय झालं होतं. हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचं अयोध्येत मंदिर उभारणीत बजरंग दलाचं योगदान मोठं आहे. समाजानं त्यांचं नेहमी स्मरण ठेवावं, तसंच त्यासाठी बलिदान देणाऱ्या कोठारी बंधूंच्या स्मरणार्थ आणि गीता जयंती शौर्य दिनाचं औचित्य साधून इचलकरंजी इथं विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं शौर्य संचलन करण्यात आलं. शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून संचलन सुरू झालं. महेश मोथे यांनी मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं सादर केली. गोरक्षक स्वर्गीय राजन नाईक यांच्या छायाचित्राचे फलक घेतलेले कार्यकर्ते सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. यावेळी दिलेल्या घोषणा, भगव्या टोप्या, स्कार्फ, झेंडे यामुळे वातावरण चैतन्यमय झालं होतं. प्राध्यापक सचिन कानिटकर यांनी धर्म संस्कृती जपण्यासाठी संघटितपणे प्रयत्न करण्याची गरज असल्याचं सांगितलं. यावेळी धनाजी शिंदे, संदेश भेगडे पाटील, शिवजी व्यास, सुजित कांबळे, अनिल दिंडे उपस्थित होते. शौर्य संचलन यशस्वीतेसाठी मुकेश चौथे, सर्जेराव कुंभार, मुकुंद उरुणकर, निलेश शिंदे, अमोल शिरगुप्पे, बाळासाहेब ओझा, प्रवीण सामंत, श्रीवर्धन पाटील, अमित पाटील, दादा मोरे यांच्यासह बजरंग दलाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.